अशा प्रकारे मामा दंड पत्ता
को- कोणाचे?
आ, भाजीचे.
हा, असं सांग, असं सांग.
आणि इथे आमची मावशी रान काढत
मावशी
रान काढते आणि
आहे.
मावशी काय
मामा चैतन्य इथे नाचतोय. मामा खयची खयची भाजी पेरणार?
हं?
भाजी खयची खयची पेरणार?
मुळ्याची, मोहरेची, वाली, पालक.
आणि
आणि तुमका हवी असली ना तर हय
हा.
तर कमेंट करा, कमेंट करा, पार्सल करून देता तुमका.
येवा.
तर अशा प्रकारे दंड धोपटून झालेले आहेत.
आणि मामा दमलेला आहे खूप.
आणि हे दोघजण बतावणी मारूकच गेलेत दोघजण.
पाणी.
आणि ही बाटली सपली खाली होती बिंके.
पुष्पाताई यांचा आज मंचावर स्वागत करतोय. त्यांच्यासाठी द- जोरदार टाळ्या वाजवा. बोलायला येत नाही, जमत नाही.
<laughs> आणि त्यांचा बुरवणा देऊन स्वागत करा. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी, आता आपण भाजी पेरूची आहे. कोपरोच का त्या दिवशी नांगरलेलो होतो आणि मी नाना नंदन चैतन्य वगैरे इलं भाजी पेरूसाठी. चैतन्य देवडे तो बघा गायक. तर चला नांगरूया आधी कोपरो. नांगरूया ना,
परवा नको ना
कामा करा जावा
काम देशीच करणार ना,
ऐता का
ता नाही जमत आमका, दुसरा काहीतरी दे.
मग दांडेकर मामा काय चाललंय?
चोपना दे. हा आपले
उद्या सकाळी बघूया
मला जाता हो, मी थांबलो जावतो.
ना. खंय रावतो
ऑर्डर मेल्यावर आपोआप मी कायम दोन वाजाच्या आधी जातो. जेवले जातो बघ, हात घेतले की चालले हो.
मांडरे घ्या का म्हणजे
भय मुगा तो काय सांगत आहे, आता माणसा फक्त घरात राहणार ते वांडर माणसांका पिटाळणार नाही.
एका मांडर देतो एका.
सुकले दोन माडां तेवढे चढ. आणि मग काय करूया नंतरच्या.
वाली दे जा, वाली खयत पहिले घेऊन हाना जावा जावा.
अरे बांधा नंतर जाशी
तेका खय तेका नाही काय ते.
माझं घर माहित ना तुमचा.
तसा विचार आयुष धुमाळचा घर खायचा. ह्या काय करता आता तुम्ही भाजी? हे मेथी टाका रे.
मुळ्याची भाजी तुका मी त्या दिवशी काय सांगणार होते जा म्हणून गाडी घेणी हय तो क्रेड असो उभो राहिलं ना असो ए ते बागव्यांच्या कादिवण्यात ते जाऊन असं देवळाजवळ असं उभं राहिलंस ना खर कादिवण्यात जा
मुनग्यात मुनग्यात सगळी कपून येईल.
मुनग्यात खपता पण खाली. अरे काय म्हणू पालेभाजी तुटान पद्धती लोका. बुवा गाणं म्हणा म्हणा म्हण म्हणा हो असा का एक म्हणा धायकाल्यातलं काय तर हा लागतं की.
मग
अरे ह्या सगळ्यांका कळणार ना म्हणून तू गाणं शेती करताना गाणं म्हटलेला बरा असता होय ना नाना.
चैतन्याकडे दी, चैतन्य भारी बोलता.
अशा प्रकारे मामा दंड पत्ता
कोणाचे
भाजीचे
असं सांग, असं सांग.
आणि इथे आमची मावशी रान काढत
मावशी
रान काढते आणि
आहे.
मावशी खयची
मामा चैतन्य इथे नाचतोय
आणि बाय खय गेला तर सांगा बाय.
आणि बाय सड्यावर गेला.
तू चैतन्याकडे बघताना इकडे कॅमेरा सारखा.
ते बाय काही काम करूच लागतं ना म्हणून तो सड्यावर गेला.
पुष्पाताई यांचा आज मंचावर स्वागत करतोय. त्यांच्यासाठी द- जोरदार टाळ्या वाजवा.
बोलायला येत नाही, जमत नाही.
आणि त्यांचा बुरवणा देऊन स्वागत करा, होय ना?
पिट्टू पिट्टू.
हम्म.
सांग ये मैदानात मैदानात यावे म्हणून सांग.
मी नाही मैदानात येत.
या मैदानात या.
भाजी देऊ सांगले म्हणायची.
हय्या दोन दोन डब्बो दोन डपोट. अच्छा काय ता
भाजी कुवळे चालली जातात ते.
होय चालली. पिंक्या भाजी काढता तोपर्यंत तू रान काढ, काढ लवकर.
हो मी नाही माझ्या कंटाळा. किती जुडी आहे? एक जुडी.
गो आमचा माणूस खाया
काम काय सांगतो त्या माणूस आम्ही सांगत,
आमका म्हणजे ते का पहिला सांगायचं आजपासून अकडे यायचं नाही म्हणून.
मी सांगत नाही.
खय चाललं
हो ना,
त्याच्या पायाक थाप थोप नाही गो.
तर बसलो असती जरा काम तरी कर.
ता भाजी काढीत तू दोन दंड पट पटकन.
माका नाही येत रे
दंड धोपटूक येत नाही की त्या दिवशी धोपटलं.
मी नाही पक्षी केस बशापत तुटले
म्हातारा झाला जा आवटीत रावान. आता तुका भेटा पुष्पाताई पुष्पाताई म्हटलं हेडे डोंगरीत गेली.
होय होय पुष्पहारा इलेली पाहुणी तो विचारी होती. थांबवायचं काय वय थांबव काय थांबवून दे.
त्यांका म्हटलं पाव ते तुमच्या ह्याच्यावर नुसतं तुमका भेटा घेतत.
आमचं काम आता आव
होय तर पोटी फुटतास तुम्ही नुसती कामान.
आवटीत घेऊन येऊ का होती त्यांना. आवटीत घेऊन ये.
तात जर शालग्या बिलग्या तुमच्या तकडे इला तर त्याच्या पाठून बरी धावशे.
शाला घ्या.
कोण म्हणा काय आपणा कोणा वसंत.
आम्ही कशापासून जाऊ.
हम्म ये पाय उठत तुझ्या तुझ्या कळत नाही कळत नाही मूर्ख. होय.
मामा खयची खयची भाजी पेरणार? भाजी खयची खयची पेरणार?
मुळ्याची, मोहरेची, वाली, पालक, लाल पालेभाजी काय मिळतच नाही.
आणि
आणि तुमका हवी असली ना तर हय
हां
तर कमेंट
येवा.
हां
करा, कमेंट करा, पार्सल करून देता तुमका. आणि रेट काय भाजी यांचो?
रुजली का बोलवा रुजली की
रेट रेट माहिती आहे, वीस रुपये जुडी.
वाढव जरी काहीतरी, वीस वीस काय
वाढव आधी वीस रुपयान हात तीच घेताना मारामारी त्यांची आहे.
हो हो
तर माहिती ह्या काय सांगतो वाढू गो.
पंचवीस रुपये कर.
होय होय ती भाजी दळ्यातच राहा ते वाढल्या का भावची लागा द्या.
तुझी हाऊस घेत काय?
पुष्पमावशी खंय? पुष्प
तर अशा प्रकारे दंड धोपटून झालेले आहेत.
आणि मामा दमलेला आहे खूप.
आणि हे दोघजण बतावणी मारूकच गेलेत दोघजण.
पाणी.
आणि ही बाटली सपली खाली होई तिली पिंके.
मी आणणार हो, काय सांगतात.
पिंक्या तिकडे रान काढता. तर मंडळी नांगरून दंड ओढून दंड ढोपटून झाले आणि आता भाजी पेरूची आहे. बियाणं बियाणे बघा किती आहेत, किती प्रकारची आणलेली आहेत ती बघा फक्त.
यो यो मुळो, यो भेंडो,
तुमका हवी असली ना तर हय येवा.
या मुळ्याचा पालक, पालक पण पालक घालूया पिंक्याना.
यो भेंडो, यो हा घालूया.
हां आपणा डाळीक तरी मिळता.
यो यो काय ता गु आपला.
तर मंडळी अशा प्रकारे धमाक झाला, हैराणूक झाला या उन्हात. आणि आज ती भाजी संपत इली आता हळूहळू, म्हणून ही पेरूक घेतला. आणि पाटाचा काय पाज पाणी अजून इला नाही आता, आता बघूया कधी आणतात ता. तोपर्यंत या पंपाच्या पाण्यावर भाजी पेरलेली आहे. त्या भाजीक काय पाऊसच लागलेलो बरचसो.
आणि या घेवडो, यो घेवडो,
हे बघा बियाण्यांची सगळी तयारी चालली आहे.
यो घेवडो,
फक्त आता पालेभाजीचा बी संपला, मुळ्याचा आता संपत थोडासाच राहिला.
यो घेवडो पेरू.
आणू का आता
ह्या का मुळाचा
फरसबीचा आता लाल
ही परस पेरूची हा.
बियाणे मिळताना मिळत नाही, लय लपडे होतात, वांदे होतात आहे आमच्या गावात.
या खायचा पेरूची होत ही घेवडा पेरूचो हा.
आणि चला आता नाना येते, नाना घराकडे वालीचा बी आणू गेलेत, त्यामुळे तोपर्यंत बाकीची कामं मी करून ठेवलं आहे.
घेवडो घेवडो
नानाने दंड ओढून दिल्याने. तर अशा प्रकारे भाजी पेरूचं काम चालू आहे.
घेवडा पेरूचो की
चैतन्य नंदन दोघे पण. हां यो बघा कलाकार आहे एकदम, बोलण्यात कलाकार, कामात शून्य भोपळो आहे एक नंबर. हां चला पिंक्याकडे मेरेचा रान काढता.
फोडू हातावर
पुष्पा काय कामाचा नाही, त्या वाटेक लागला,
घरात गेला.
घरात गेला आता.
का काय म्हणतो मावशी बघ.
चल चल उरबड फटाफट.
ए नाचा नको ए बाबा, बसता आधीच जमिना.
नाना मारती ए बोक्यानो.
चला ते हातान उडते पटाक. चल चल पाणी दे काहीतरी.
चल रे बाबा, तू जाशील मग
काय करू? अरे सरी मार
ए कुदळ आणाकडे, कुदळ काय रे.
हाशील गप्र.
अशी तशीच ती तरी अकडे जागा तकडे सोडून जाण, तशीच ती अकडे वावर जागा सोडायची अशी आणायची.
हान हान चल चल, नाचा नको जास्त कोणी.
हा हां घे. हां तकडे घे जरा. हा होते होते घे चल. चल अगदी आता कडणीवर जाऊ नको, अगदी कडणीवर जाऊ नको.
हॅलो हॅलो
थांब दाखवते मी.
लय लांब लांब.
नको नको जेवढीच लांब असायचे माका माहिती आहे रे. मेलो तर सोड बळावली वाली तर काय होतं तर माहिती आहे, चोचोडं होता तो सगळं. वालीत हात लावलेले लावले. बाबू जाऊचा परवा गुरुवारा का बाजारात घेऊन काढू नको म्हणून माका सांगले ना, आता जाई नाही म्हणून माका सांगले. हम्म?
तर हे बघा वाली घालून झालेले आहेत.
हम्म.
काढणार कोणा काय माहिती, नानाच पहिले काढती येऊन.
हो
पण ह्या राऊला मारूचा, ह्या वरचा
काय म्हणता मारू
दोघांका दणकावल्यावर गप बसलेले आहेत ते बघा.
वाली घालता तू भाजी पेरता.
हो
हम्म.
मी पेरतोय जग, तुम्ही नाही येत असतं मी का घालणारच होता.
मग
आज पेरूची ठरलेलीच होती.
होय होय हो मग मग कशा मग मग माझ्या पाठी कशाला जेवलं
तुमच्या नाही येत विचारा पिंके, कालच सांगलं
काय
पेरूची आमची.
ह्यो घालणार आणि पन्नास जण पोराची गोळा करून बोंबतत राहा.
त्या दिवशी घातली भाजी पेरली.
ते काय काय रे?
हे ह्यो ह्यो कोण,
हे कोण नाही लावले
काय घालतात
हे ह्यो कोण, हे ह्यो दाखवले का मुंबईत इलो बाबा, तोंड पण दाखवले ना
घालतात काय आता? वाली.
मग
यार.
मुंबईतून तरी
अरे
हा
कसं
वाली लागवड चालू हा.
हम्म
मस्त बघताय दिखायची गावता काय.
माहिती तरी हा तात ताच विचारतोय तो बघ
अरे मागतात माझी मत खायची ती मागतात. आता कन्फ्युजन होणार स्वतः.
इकडे धर.
अरे राव. ती बघ ती बघ.
कोणची तरी नी आणि बा
दसऱ्या विसऱ्याची नेऊन ठेव बांधान. कोथिंबीर कोथिंबीर पेरू गई होती.
रेडे कोणचे होत? होय होय रे आईकडे धन्य होत.
हो ए जावा आईकडनं धने घेऊन येवा जावा.
एक पेपर ना.
आता
आणि पेपर आणि चप्पल हा नानांचा.
हा नानांचं चप्पल हा.
ते पण आणू.
हम्म
ना रे घराकडे भाजी आणून करून आणू करून.
काय भाई मुरगाळू यादी का
काय हो त्या पेपर फाट्यान जायचं माणसाच की
बॅनरवर
हो नाही ना अक्के पेरलास ना धने तर कसली कोथिंबीर येता माहिती आहे?
कसली लाल तर
लाल ना जाड मोठी पाना आहे ना
हो
मग तीच पेरी आहे.
अक्की पेरला
अरे हे मग.
अक्की पेरला असतो.
हो
हा ती बघ बाजारात येतात रेडे तशी होणार.
हा कळाली कळाली.
आणि भरडून आपण पेरली ना
कोथिंबीर मागलेली आहे म्हणून सांगा एक.
हा धने.
हा बाकी काय नको, जावा एकानच जा. त्याका वास नाही येत पण बाजारच्या कोथिंबीरेक वास नाही.
हा मग ती अक्की पेरत,
आपले दोन टाळे घातलास तरी ना.
ती अक्की घालतात म्हणून ती वास नाही येत बाबा.
आता काय करशील मी जाऊ
चहा पिऊया आज, दुधाची चाय आहे. म्हशील्या कारणान दुधाची चाय आहे तशी. <laughs>
हे तुका होई अगो बर मग.
मग
गोयताक पेरलं मॉप.
नाही रे तो बरोबर
तसंच आता बरोबर आहे त्याचं.
छे
काय बरोबर आहे पता आहे यो तुमचा तरी घर आताकडे पेरला असतो
तो बघा तकडं तो मॉपच पेरलेले रे ना ना नू हे बघा
नाही
हो
काय घ्याय ना.
हयतं काय गना दोन दोन टाक.
त्या खायच्या येऊन दे
बारा.
पण म्हशीचा याक बारा पाडकाकडे आपली येता.
येणार ती फक्त खाली चरत नाही अजून म्हणण्यासारखी
उद्या तिची गंमत.
तिका झोप भयंकर.
आणि सोंडिया तर रात्री घालून ठेवलं एवढा एका आणि सगळा तिने इद्वास केल्या
एवढा घालायचाच ना रात्रीचा.
गो खाईत होती म्हणून म्हटलं घालूया, सकाळी दूध देत चांगला म्हणून घातलं.
ती काढ आणि सगळी इद्वास करून टाकली.
काल काल सोड हाटण चेप जा आणि पंप चालू कर जा. तुमच्या तेवढ्या ह्याच्यात घाली आता इकडे काय घालू नाही
मुळो घालूचा.
जाणार ना मग पिंका टोईत येत पाणी नाही सोडलं तर कुठे मरण करणार ती.
हो हो ते हयच कुत्रे.
हाटण चेप आणि पाणी सोडून दे तर लोक म्हणून नाही दे पिंक्या दिवसात त्या मागा पडून घाल दे.
हा हातून धोपटशी याचा मंत्र सांगा इथे पटकन. पाणी लावू घेतय मी. हा मुळो घालून पुरो कर आणि हातन ढोपट. काय बघा गरम झाला मरणाचा. सहा वाजत दिले, दुपार तीन वाजल्यापासून काम करतो भाजी पेरूचा. नाना गेलो अर्ध्यावरनं पळान. तर आता चला ही बघा पिंक्या मुळं आता घालता, बाकी सगळी भाजी घालून झालेली आहे. फरसबी फरसबी वाली कोथिंबीर आणि मुळ्याची भाजी आणि मोहरी. मोहरी म्हणजे राई, ती आपण वापरत आहोत.
तर मंडळी ही बघा भाजी वगैरे मस्तपैकी झालेला. आता ती भाजी संपत आलेली आहे, त्यामुळे ही भाजी पेरूचा ह्या घेतला लगेच. चप्पल खाया गो. तर आत्ता वाजणार सात आठ वाजती पाणी लावी तागत आणि सगळा झोडून दंड वगैरे हातान धोपटूच्या, बाकी सगळा झाला. तर चला पुढच्या भागात भेटूया आता. आणि व्हाळाचं पाणी आता भरपूर आहे अजून, हा बऱ्यापैकी हा. हा बघा आता हळूहळू कमी होईल.